रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या गणपती घरी आणण्या अगोदर महिलांनी ही एक गोष्ट करायची आहे. ज्यावेळी आपण गणपती घरी आणणार असू त्याच्या अगोदरच आपल्याला ही एक गोष्ट करणं गरजेचं आहे की ज्यामुळे घरामध्ये भरभराट ही यायला सुरुवात होते. वर्षभर घरामध्ये सुख हे येतच राहतं. आपला जो पैसा आहे, जे धन आहे, जी संपत्ती आहे ती वाढीस लागायला सुरुवात होते. घरावरची जी संकट असतात, विघ्न असतात ती देखील गणपती बाप्पांच्या कृपेने दूर होतात. अक्षरशः सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊ लागतं ह्या एका उपायाने. आपल्याला सर्वांना माहीत आहे की गणपती बाप्पांना ज्या ज्या आहेत त्या दोन पत्नी आहेत, रिद्धी आणि सिद्धी. ज्यावेळी आपण गणपती बाप्पांना विराजमान करणार असो त्यावेळी आपल्याला रिद्धी सिद्धी या दोन्ही देवतांना देखील आपल्या घरामध्ये सिद्ध करणे हे गरजेचं असतं. तर रिद्धी आणि सिद्धी या घरामध्ये आपण कशा स्थापित करायच्या आहेत याबद्दल देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपल्या चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचसोबत एका वर्षामध्ये जे काही तुम्हाला अनुभव येतील ते देखील कमेंटमध्ये तसे शेअर नक्की वेळोवेळी करत चला की ज्यामुळे मला देखील कळेल की मी जे उपाय तुम्हाला सांगते त्याचा प्रभाव तुमच्या आयुष्यावरती कितपत पडत आहे. तर काय करायचं आहे, ज्यावेळी गणपती आणायला आपल्या घरचे जातील, आता उद्या सकाळी लवकर शुभमुहूर्तावरती, ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला उठणं गरजेचं आहे. प्रत्येक महिलेला उद्या लवकरात लवकर उठणं गरजेचं आहे, लवकर उठायचं आहे. प्रत्येक जणांनी आपल्या घरामधली साफसफाई तर सर्व करतातच गणपती येणार त्यानिमित्त, मात्र उद्या ज्यावेळी गणपती आणायला आपल्या घरातली एखादी व्यक्ती जाईल किंवा मुलं आणि पती हे जाणार असतील तर एका तरी व्यक्तीने घरात राहणं हे गरजेचं आहे. कारण ज्यावेळी आपल्या घरामध्ये एखादा पाहुणा येणार असतो किंवा एखादी व्यक्ती येणार असते त्यावेळी आपण त्यांची वाट पाहत बसलेला असतो की ती व्यक्ती कधी आपल्या घरामध्ये येत आहे आणि सगळं व्यवस्थित टापटीपमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. तोच प्रयत्न आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या आपल्याला प्रत्येक महिलेला गणपती बाप्पांची वाट पाहत आपल्या घरामध्ये पा-, बसायचं आहे आणि पतींना किंवा मग मुलांना आपल्या गणपती आणायला पाठवून द्यायचं आहे. असं जर तुम्ही करू शकत नसाल तर किमान क-, कमीत कमी एक तरी व्यक्ती घरामध्ये असणं गरजेचं आहे. मग तुम्ही तुमच्या मुलाला जरी घरामध्ये थांबायला सांगितलं तरी देखील चालेल. आता ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही गणपती आणायला चाललेला आहात, ज्यावेळी आपण ताट घेऊन बाहेर जातो तर एकाच व्यक्तीने बाहेर जायचं आहे. जी व्यक्ती घरामध्ये थांबणार आहे त्या व्यक्तीने म्हणजे त्या महिलेने ही एक गोष्ट करणं गरजेचं आहे. काय करायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्ही गणपती बसवणार आहात ज्या ठिकाणी तुम्ही गणपती बसवणार आहात त्या गणपतीच्या पाटाच्या खाली, ज्या पाटावरती किंवा ज्या चौरंगावरती तुम्ही गणपती बसवणार आहात तर त्याच्या खाली आपल्याला एक पांढरं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्या वस्त्राच्या वरती आपल्याला कुंकवाने कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि दोन्ही बाजूला उभ्या रेषा देखील द्यायच्या आहेत. हे झालं पहिलं काम. दुसरं काम, आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं आहे आणि दोन्ही बाजूला आपल्याला एक चिन्ह, शुभचिन्ह काढायचं आहे. एका बाजूला शुभ लिहायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला लाभ लिहायचा आहे. शुभ आणि लाभ हे दोन्ही गणपती बाप्पांचे पुत्र आहेत. त्याच्यासाठी आपल्याला गणपती बाप्पा आपल्या घरी आणण्या अगोदरच ह्या गोष्टी करायच्या आहेत. ही एक गोष्ट करायची आहे की शुभ आणि लाभ आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती किंवा तशी जर जागा नसेल, मुख्य दरवाजावरती लिहिण्यासारखी जागा नसेल तर तुम्ही जी चौकट असते मुख्य दरवाजाची तर त्या ठिकाणी सुद्धा लिहू शकता. बाहेरून लिहायचं आहे, आतून लिहायचं नाही. शुभ आणि लाभ हे लिहायचं आहे. हे लिहून झाल्यानंतर घरातली जी कुलस्त्री आहे, मग तुमच्या सासूबाई असतील किंवा तुम्ही स्वतः असाल, जर फ्लॅटमध्ये राहत असाल आणि तिथे जरी तुम्ही गणपती बसवत नसाल तरी देखील तुम्हाला हे काम उद्याच्या दिवशी करायचंच करायचं आहे. काय करायचं आहे, कुंकवाने आणि हळद, थोडंसं हळदी कुंकवाचं पाणी करून घ्यायचं आहे. आपले हात दोन्हीच्या दोन्ही त्या पाण्यामध्ये डीप करायचे आहेत, भिजवायचे आहेत आणि नंतर आपल्या हाताचे छाप हे आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती उठवायचे आहेत. मुख्य दरवाजावरती जर उठवू शकत नसाल तर जी चौकट आहे, मुख्य दरवाजाची जी चौकट आपण म्हणतो तिच्या एखाद्या बाजूला तुम्ही हे हात हातांचे छाप उठवू शकता. चौकटीच्या उजव्या बाजूला जर उठवले तर अतिशय उत्तम, म्हणजे बाहेर जर तुम्ही उभे राहिला असाल तर मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला तुम्ही हे हात उठवायचे आहेत की ज्याप्रमाणे तुम्ही ज्यावेळी घरात आत उभे राहाल, मुख्य दरवाजाच्या आत उभे राहून जेव्हा तुम्ही बाहेर पुढा कराल त्यावेळी तुमचे हे जे हात आहेत ते डाव्या बाजूला आले पाहिजेत आणि आत जाताना उजव्या बाजूला आले पाहिजेत. ज्याप्रमाणे आपण पशुपतीचं व्रत करतो आणि जेव्हा आपण मंदिरातून घरी येतो आणि आपण उजव्या साईडला दिवा लावतो त्याच उजव्या साईडला आपल्याला बाहेरूनच हे छाप उठवायचे आहेत. हे गरजेचं आहे, जे उद्या करायचंच करायचं आहे. हे छाप उठवून झाल्यानंतर ते जे तुमच्या हाताचे छाप आहेत त्यांना धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची की हे जे शुभचिन्ह आहे ते मी तुला आकर्षित करण्यासाठी काढलेलं आहे, कोरलेलं आहे, कृपा कर आणि माझ्या घरामध्ये भरभराट यायला सुरुवात ही होऊ देत. त्याचप्रमाणे हे जे छाप तुम्ही उठवलेले असतात ना त्यामुळे तुमची कुलदेवी ही जागृत होते आणि घरातील प्रत्येक व्यक्तीची रक्षण करण्यासाठी ती तत्पर होते आणि घरावरती कोणतेही संकट विघ्न कधीही येत नाही.
आता ज्यावेळी तुम्ही गणपती आत घ्याल, ज्यावेळी गणपती आपण आत घेतो त्यावेळी पहिल्यांदा जी व्यक्ती ज्याच्या हातामध्ये गणपती आहे त्या व्यक्तीचे पाय धुवायचे असतात. गणपती आपल्या घरामध्ये येईपर्यंत त्याचं तोंड जे आहे ते झाकून ठेवायचं आहे, कोणालाही दाखवायचं नसतं. ज्यावेळी गणपती घेणारी व्यक्ती आपल्या घराच्या जवळ येईल, म्हणजे घराच्या एक सात आठ पावले जवळ आली दारात की मग त्याचं तोंड उघडायचं असतं, झाकण ठेवलेलं असतं आपण कापड, ते उघडायचं असतं आणि नंतर त्या गणपतीच्या दोन्ही डोळ्यांना पाणी लावायचं असतं आणि त्या गणपतीची विधिवत पूजा करायची असते. म्हणजे हळदी कुंकू अक्षदा ह्या वगैरे वाहून आपल्याला गणपतीची, उंदीर मामांची आणि चाडगा गणोबा जो छोटासा गणपती असतो मातीचा त्याची देखील पूजा करायची असते. आणि ही पूजा करत असताना पहिल्यांदा आपल्याला जी व्यक्ती गणपती घेऊन येणार असेल तिचे पाय धुवायचे असतात, त्याला पाट द्यायचा, त्या पाटावरती उभं करायचं, त्यांचे पाय धुवायचे आणि नंतर गणपतीची पूजा करायची. आणि एखादा भाकरीचा तुकडा किंवा एखादा चपातीचा तुकडा गणपतीवरून ओवाळून बाहेर टाकायचा असतो की ज्यामुळे गणपती आपल्या सर्व बाजूंची जी विघ्न आहेत ते हरण करतात आणि सुखसमृद्धी आपल्या घरामध्ये घेऊन येतात. चांगल्या मोठमोठ्याने जयघोष करत गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया असं म्हणत म्हणत गणपती आत घ्यायचा आहे. प्राणप्रतिष्ठा कशी करायची याचा व्हिडिओ मी नंतर टाकेन आणि नंतर आपल्याला प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची आहे. प्राणप्रतिष्ठा करून झाल्यानंतर आपल्याला गणपती त्या पाटावरती किंवा त्या चौरंगावरती विराजमान करायचा आहे, ज्या ठिकाणी तुम्ही स्वस्तिक वगैरे काढलेलं असेल तिथे. गणपती विराजमान करून झाल्यानंतर पुन्हा गणपतींची आरती करण्याच्या अगोदर ज्यावेळी आपण गणपती विराजमान करतो त्यावेळी आपण आरती देखील करायची आहे. आणि ही आरती करण्यापूर्वी आपल्याला रिद्धी आणि सिद्धी ह्या स्थित स्थापित करायच्या आहेत. त्या कशा? हळदीला रिद्धी म्हणतात आणि कुंकवाला सिद्धी म्हणतात. हे रिद्धी आणि सिद्धीचं स्वरूप आहे, जे आपल्याला गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे त्या मूर्तीची जी मांडी आहे, दोन मांड्या असतात गणपती बाप्पांचे, जे दोन पाय असतात त्या मांडीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. कारण गणपती बाप्पांच्या ज्या पत्नी आहेत त्या दोन्ही बाजूला बसलेल्या आहेत, दोन्ही मांड्यांच्या वरती, त्याच्यासाठी आपल्याला तिथे हळदी कुंकू लावणं गरजेचं आहे. त्यासोबतच आपण ज्यावेळी गणपती विसर्जन करणार असो त्यावेळी ही जी ऊर्जा आहे ती आपल्या घरातून बाहेर जाऊ नये याच्यासाठी आपल्याला गणपतीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला जी आपली भिंत आहे, जिथं तुम्ही डेकोरेशन केलं असेल, ज्या ठिकाणी तुम्ही गणपती बसवणार असाल त्या ठिकाणी त्या भिंतीला आपल्याला हळदी कुंकू रिद्धी सिद्धी माते नमो नमः, रिद्धी सिद्धी माते नमो नमः, रिद्धी सिद्धी माते नमो नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणत दोन्ही बाजूला एक एक हळदी कुंकवाचा टिळा हा द्यायचा आहे. या दोन्ही टिळ्यांना अगरबत्ती, धूप, दीप ओवाळायची आहे आणि ज्या ज्या वेळी सकाळ संध्याकाळ तुम्ही गणपती बाप्पांची आरती कराल त्या त्यावेळी देखील या जागेला आपल्याला आरती, धूप, दीप दाखवायचा आहे. जो कोणता नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायला असा अर्पण करणार असाल, दाखवणार असाल तर तो नैवेद्य देखील या जागेला दाखवायचा आहे. मात्र ज्यावेळी गणपती तुम्ही विसर्जन कराल ज्यावेळी गणपती विसर्जन कराल त्यावेळी नंतर तुम्ही घर झाडाल वगैरे काहीही कराल त्यावेळी याची काळजी घ्यायची आहे की जे हळदी कुंकवाची आपण बोटं उठवलेली आहेत ती अजिबात तिथून जाता कामा नये. जोपर्यंत ही हळदी कुंकवाची बोटं तुमच्या घरामध्ये उठलेली असतील, म्हणजे हे टिळे जोपर्यंत घरामध्ये उठलेले असतील, बाहेरचे जे छाप आहे, जे शुभ शुभ आणि लाभ लिहिलेला आहे जोपर्यंत टिकून आहे तोपर्यंत तुमच्या घराचं रक्षण हे गणपती बाप्पा करत असतात. कोणतंही संकट, कोणतंही विघ्न त्या घरावरती कधीही येत नाही. त्या घरामध्ये वर्षभर सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव हे येतच राहतं. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.